मुलगी शिकली प्रगती झाली, पण काम नाही म्हणून 1500 देऊन घरी बसवली, ठाकरेंचा घणाघात. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलेलं असून पुन्हा एकदा महायुती सरकार आणि भाजपवर हल्लाबोल केला आहे. दादरमध्ये राज्यव्यापी वज्र निर्धार परिषदेला सुरुवात झालेली असून या परिषदेमध्ये नागरी आणि सामाजिक संघटना, विचारवंत, साहित्यिक, कलावंत, कार्यकर्ते यांच्या समक्ष भाषण करताना उद्धव ठाकरेंनी लाडकी बहीण योजना, भ्रष्टाचार, हरियाणा, जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकांचे निकाल, महाविकास आघाडीमधील मुख्यमंत्रीपद आणि केंद्रातील भाजप नेत्यांवर हल्लाबोल केला आहे. राज्य सरकारचे मुख्यमंत्री eknathshinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून लाडकी बहीण योजनेचे कार्यक्रम घेऊन महिलांना आकर्षित केलं जात आहे. तसेच आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला मतदान करण्याचं आवाहन केलं जात आहे आणि त्यावरून उद्धव ठाकरेंनी महायुतीच्या नेत्यांवर हल्लाबोल केला आहे. राज्यव्यापी वज्रनिर्धार परिषदेत सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन, तुषार गांधी, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि इतर सामाजिक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. या सर्वांसमक्ष भाषण करताना उद्धव ठाकरेंनी महायुती सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. जुमलेबाजीमध्ये लोक बघत आहेत, एक एक योजना जाहीर करतायत आणि समारंभ करत आहेत. या कार्यक्रमातून विचारतात, मिळाले का पैसे तुम्हाला? अरे तुझ्या घरचे पैसे आहेत का? तू गद्दारी केली, 50 कोटी घेतले आणि बहिणीला 1500 रुपये देतो, असं म्हणत लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमावरून उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केला आहे. तसेच 70,000 कोटींचा घोटाळा आता लाजतो, एवढे घोटाळे त्यांनी केले आहेत. जाहिरात एवढी करताय, बजेट केवढं असेल? सरकारवर नसला तरी सरकारी जाहिरातींवर लोकांचा विश्वास आहे. फेक नॅरेटिव्ह जाहिरातीतून हे बिघाडी सरकार पसरवत आहे. तुम्ही गावागावात जा आणि होऊ दे चर्चा कार्यक्रम करा, असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. मुलगी शिकली प्रगती झाली आणि काम नाही म्हणून 1500 रुपये देऊन घरी बसवली, कारण काम नाही आहे, अशा शब्दात लाडकी बहीण योजनेवरून उद्धव ठाकरेंनी महायुतीच्या नेत्यांवर टीका केली आहे.
वापरून स्वतःची जाहिरात करतायत, एसटीची जाहिरात, ह्याची जाहिरात, आणि मग सरकारची जाहिरात लागल्यानंतर मोठे मोठे सगळे, म्हणजे यांचं बजेट बघा किती असेल, मोठमोठे सगळे तारका आणि तारे घेतायत आणि आम्हाला डोळ्यासमोर काजवे चमकवतायत. यांचं बजेट किती मोठं असेल. 50 कोटी लोकांना गॅस सिलेंडर दिले. तुम्हाला सगळ्यांना काय वाटेल, मला नाही मिळालं पण यांचा फोटो आहे, मोदींचा फोटो आहे, सरकारी जाहिरात आहे, सरकारवरती नसला तरी सरकारच्या जाहिरातीवरती अजून लोकांचा विश्वास आहे. मग 50 कोटी लोकांना, मला नाही मिळाले पण 50 कोटी म्हणतात म्हणजे बाजूच्यांना मिळालं असेल, बाजूच्या गावात विचारलं तर तो मला नसेल मिळालं पण ह्याला मिळालं असेल.
हे असं प्रत्येकाला वाटत, म्हणजे जे नरेटिव्ह म्हणतात ना, फेक नरेटिव्ह, हे जाहिरातीच्या माध्यमातून हे बिघाडी सरकार दाखवते तुम्हाला की आता असं होणार, आता असं झालं, आता तसं झालं. काय नाही, हे सगळं फेक नरेटिव्ह हे ते करतायत. आणि म्हणून मला तुमची आवश्यकता आहे की तुम्हाला गावागावात जाऊन, जे मी सांगितलं होतं 14 साली नरेंद्र मोदींनी केलं होतं चाय पे चर्चा, आता 14 साली चहा कितीला मिळायचा आणि आता कितीला मिळतो तो भाग वेगळा, त्याच्यावरती पण एकदा चर्चा करा. दूध किती महागलं, साखर किती महागली, मग त्याच्यावरती GST किती लागला, ह्याच्यावरती पण चर्चा करा. आणि शिवसैनिकांनी मी लोकसभेच्या आधी कार्यक्रम दिला होता की होऊनच जाऊ दे चर्चा, जा गावातल्या वाड्या वस्त्या पारांवरती बसा आणि काय कुठल्या गावात काय योजना आणल्या त्याचा एक आढावा घ्या तुम्ही, करा त्याचा एकदा फडशाच पाडा तुम्ही. काय ही योजना महिलांसाठी योजना मिळाल्या का? शिक्षण आता तुम्ही जे काय मला एक दिलं त्याच्यात KG PG काय KG to PG महिलांना मोफत शिक्षण मला वाटतं आहे, पण शिकलेली महिला आपण ST वरती वगैरे बघतो, मुलगी शिकली प्रगती झाली आणि पुढे काय 1500 देऊन घरी बसवली. मुलगी शिकली प्रगती झाली, 1500 देऊन घरी बसवली, कारण काम नाही द्यायला आम्हाला. उपयोग काय त्या शिक्षणाचा? शिक्षणाचा उपयोग तरी काय? शिक्षणाचा उपयोग होणार असेल तर या पुढच्या गोष्टी आहेत. उद्योगधंद्याचा नाही पत्ता. कोविड काळामध्ये सुद्धा जे आपण उद्योगधंदे इकडे आणू इच्छित होतो, सामंजस्य करार झाले होते, गद्दारी करून आणि सरकार पाडल्यानंतर सगळे उद्योग कुठे गेले? तुषारजी मी नाही बोलत, हे वास्तव आहे, हे वास्तव आहे. का मला दोन तुमच्या भाषेत सांगायचं, या दोन ठगांना विचारायचंय, का तुम्ही आमच्या सुखामध्ये मीठ कालवताय? का मीठ कालवताय? का हा भेदभाव करताय? का हे वैमनस्य का वाढवताय? आणि म्हणून शिवसेनेची स्थापना करताना शिवसेना प्रमुखांनी जे एक सांगितलं होतं, मराठा मराठेतर 96 कोळी 92 कोळी, ब्राह्मण ब्राह्मणेतर, स्पृश्य अस्पृश्य, घाटी कोकणी असे सर्व भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.